तहसील कार्यालयावर धडकलेला आहे. आम्ही या तहसील कार्यालयामध्ये मुख्य मागण्या घेऊन आलेलो आहोत. आमची प्रथम मागणी आहे की जनसुरक्षा विधेयक हे रद्द झालं पाहिजे. मागणी आहे गायरान जमीन पडितांच्या नावावर झाली पाहिजे, वनजमीन नावावर झाली पाहिजे. दरा चिंचोरा या भागात ज्या बुड क्षेत्रामध्ये जमिनी गेलेल्या आहेत ते त्यांना ताबडतोब भरपाई मिळाला पाहिजे. रेशन चा काळा बाजार बंद झाला पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या तहसीलवर धडकलो आहोत. वृद्धांच्या आठ महिन्यांचा पगार हा स्थगित झालेला आहे, तो ताबडतोब मिळाला पाहिजे. श्रावण बाळ, इंदिरा गांधी या सर्व वृद्ध पेन्शन योजनेचे सर्व लाभार्थ्यांना आठ आठ महिन्यापासून लाभ मिळत नाही, त्यांना ताबडतोब लाभ मिळाला पाहिजे. ही देखील आमची या मोर्चामध्ये मुख्य मागणी आहे. कामगार कायद्याविषयी म्हणजे बारा तास ऐवजी आठ तास ऐवजी बारा तास केलेला आहे, तर ते चुकीचे आहे. तर आमची मागणी आहे की तो आठ तास कामगारांना कामावर घेतलं पाहिजे. ही आमची आणखी प्रमुख प्रमुख मागणी आहे. आम्ही या सर्व मागण्या घेऊन येत्या काळात या आमच्या मागण्या जरी मान्य झाल्या नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, रास्ता रोको आणि जेणेकरून जे अधिकारी रस्त्यावरती फिरतील त्यांना आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.